हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी अजून काही ब्लाऊज शिवलेले आहे, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहिल्या अगोदर जे कोण चॅनलला नवीन असेल तर प्लीज त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा, मी आता साधे पीस शिवलेले आहेत बघा. तर हे बघा, कटोरीच ब्लाऊज आहे, सिम्पल ब्लाऊज शिवलेला आहे. तर त्याची शिलाई मी 80 रुपये घेते. तर तुमच्या इकडे कशी शिलाई हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझं शॉप असल्यामुळे याची शिलाई मी किती घेतली पाहिजे हे पण मला सांगा. तर हे बघा, साधे पीस आहेत. तर हे बघा, कटोरी ब्लाऊज, सिम्पल बाही, 6 इंचाची बाही आहे आणि पाठीमागे गोल गळा. तर याची शिलाई किती घेतली पाहिजे हे पण मला कमेंट करून सांगा. तर हा सिम्पल ब्लाऊज आहे, एकदम गोल गळा, साधे ब्लाऊज. त्याच्यानंतर हा पण एक आहे. काही काही सिम्पल शिवते, त्यांना जसं आवडतं तसं कस्टमर चॉईस असतं. काही नास्त ब्लाऊज नाही हे किंवा शिलाईसाठी पण अस्तरचे ब्लाऊज आता नाही शिवत जास्त करून, कारण शिलाई लई होते. तर हे बघा, हा पण कटोरी ब्लाऊज आहे. तर ह्याची स्टिचिंग वगैरे कशी आलेली, खूप छान आलेली आहे. तर ते बघा, 3/4 स्लीव्ज, पाठीमागे गोल गळा, सिम्पल ब्लाऊज. त्याच्यानंतर हा पण एक ब्लाऊज आहे. कटोरी ब्लाऊज, सिम्पल गोल गळा, 3/4 स्लीव्ज, स्लीव्ज 6 इंचच आहे. आणि हे एकदम सिम्पल ब्लाऊज आहे. याची शिलाई मी 80 रुपये घेतली आहे पर ब्लाऊज. तर कमी ह्याच्यात नाही परवडत दुकानाचं भाडं वगैरे, त्याच्यामुळे मी शिलाई याची थोडी जास्तच ठेवली आहे. आणि असेच जर तुम्हाला ब्लाऊजचे कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओचे पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. परत तशी डिझाईन वगैरे मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि आवडलीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथेच थांबूया. Bye bye.